गल्लीपासून दिल्लीपर्यंत आता नेत्यांच्या घरातलीच लोक राज्य करणार. तुम्ही कार्यकर्त्यांनी आहे ना फक्त आता सतरंजाच उचलायच्या. आता हेच बघा, राज्यातील 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींचा निकाल आताच जाहीर झालाय. त्यात नगरपालिका निवडणुकीत घराणेशाहीचे 70 उमेदवार होते. त्यातही एकूण उमेदवारांच्या 67% उमेदवार हे एकट्या महायुतीचे आणि त्यात सुद्धा 42% उमेदवार हे फक्त एकट्या भाजपातून होते. म्हणजे जी पार्टी गेली वर्षानुवर्ष घराणेशाहीच्या विरोधात घोषणा देत होती, आज तीच पार्टी देशातला सगळ्यात मोठा घराणेशाहीचा कारखाना बनली आहे. आता यात काय भाजप हा एकटाच पक्ष नाही, तर शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी हे सगळे एका माळेचे मणी. आता या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत ना, त्या याआधी कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून ओळखल्या जायच्या. म्हणजे वर्षभर आपल्या नेत्यासाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यांना शेवटी काय मिळायचं, तर त्यांना या निवडणुकांचं तिकीट मिळायचं. परंतु आता या तिकिटांवर सुद्धा कोणाचा डोळा आहे, तर तुमच्या नेत्यांचा, त्यांच्या घरातल्या सगळ्या नातेवाईकांचा. मग वर्षानुवर्ष आपल्या पक्षाशी, नेत्याशी निष्ठा ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांनी काय करावं, तर हे करावं.
चुनाव चिन्ह घंटा घेऊन वाजवतो.
आता काही ठिकाणी तर एका घरातले 6-6 उमेदवार उभे होते. आता या सगळ्यात सर्वात मोठा बळी कोण ठरतो ना, तर तो सामान्य कार्यकर्ता, जो वर्षानुवर्ष सतरंजा उचलतोय, जो वर्षानुवर्ष झेंडे लावतोय, सभा भरवतोय. लोकशाहीत सत्ता ही जनतेतून येते असं म्हणतात, परंतु आता हीच सत्ता कुटुंबातच वारशाने फिरताना दिसतीये. आता हा माझा व्हिडिओ कोणत्याही स्पेसिफिक पक्षाबद्दल नाहीये, तर संपूर्ण राजकीय व्यवस्थेवर हा एक प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे तुम्हाला जर हे पटलं असेल ना, तर तुमच्या कार्यकर्त्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.